पण तुम्हाला दाखवतोय, बघू शकता खूप पाऊस चालू आहे, एवढा पाऊस चालू आहे ना जोरा जोरात, खूप पाऊस चालू आहे बघा, किती पाऊस चालू आहे बापरे. दिसत असेल तुम्हाला बाहेर कसं आहे, खूप अंधार पडलेला आहे, तरी पण पाऊस दिसतोय का नक्की सांगा. बघा पाऊस किती आहे आणि हा पूर्ण थेट लाईव्ह पाऊस आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा खूप म्हणजे खूपच पाऊस आहे बघा, इकडं पण खूप पाऊस चालू आहे. हे बघा एवढा पाऊस चालू आहे ना इकडं, खूप पाऊस चालू आहे खूप. तर कुठे कुठे पाऊस आहे कमेंट करून सांगा. तुमचे जेवण वगैरे झाले का? हे बघा पाऊस. आणि हे बघा इकडं हे मस्ती करतात घरामध्ये लेकरं. हे बघा, हे बघा, हे इकडं अर्चना, हे इकडं दादू, इकडं प्रज्ञा.
लागलं. हाय बहिणींनो भावांनो, तुमचे जेवण झाले का सर्वांचे? आमचे जेवण झालेले आहेत. हे बघा आमच्या इकडे मस्ती चालू आहे मुलांसोबत.
ए दाद्या येड्या,
याला कडावर घ्यायचं थांबा. अयो बापरे, आता असं आहे ना. पायाला लागलं.
बरं लागलं का आता येड्यावानीच करा लागलात.
वेळ आहे का ते?
हे बघा इकडं प्रज्ञा कशी पळा लागली लांब लांब, दिसती का प्रज्ञा चांगली? इकडं अर्चना बसली खाली, लागलं पायाला तिच्या.
लागलं माझ्या पायाला बघा इथं.
मस्ती करत काय करायचं का मग?
त्याला कडावर घेतलं माझ्या पायावर करून मार.
ते बघा हे कसं कर, जेवलास आहे जेवलास तसं करू नको. बघा कसा पाऊस चालू आहे, बाप लय पाऊस चालू आहे.
पावसा पाण्याचं बघा ना यायला किती मस्त.
तर या लाईव्हला येतात का नाही? पटा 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 लाईव्ह ऍड करा, लाईव्ह ऍड करा. तुम्हाला पाऊस दाखवतो अजून एकदा. ही आपली टीना बाहेर बसलेली असती. आणि इकडे बघा हे पाऊस, बाबा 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 काय पाऊस चालू आहे राव. लाईव्हला या पटापटा, पाऊस बघा ना. ए मस्ती करू नका ना मस्ती.
Please please.
अरे प्रज्ञा लाईव्ह चालू आहे, हाय कर हाय.
हाय हाय सर्वांना, अर्चना चॅनल मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हा
आपल्या लाईव्हला पटापट या बहिणीनो भावांनो, जेवण करून घ्या. नसेल झाले तर पटापट जेवण करून घ्या.
सगळे जेवण चालूच वाटतंय. लाईव्हला कोणी जॉईन व्हायला.
आणि तुमच्या इकडे कुठं कुठं पाऊस पडतोय कमेंट मध्ये नक्की सांगा. आमच्याकडे भरपूर पाऊस आहे आणि पावसामध्ये तुम्ही बाहेर जाऊ नका, रोडावर फिरू नका, इकडे तिकडे जाऊ नका, ट्रॉफिक झालेली आहे. त्यावर मस्ती करतोय बघा याची मस्ती.
कॅरम खेळा.
मला
हा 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 कॅरम.
चल
कॅरम बिरम काय बी खेळू नका रे, पाऊस यायला लय बाहेर.
मग पाऊस यायला मग बाहेर जायला नाही ना भेटत खेळायला, घरातच बसतो ना काय तर खेळत.
चला फटाफट या लाईव्हला. आता बघा दादू आणि प्रज्ञा ना कॅरम खेळणार आहे. नक्की सांगा कोण बरोबर खेळतोय. चल बस
अरे लय पाऊस चालू आहे बाप, किती पाऊस चालू आहे यार.
बाहेर ते भिजू का होते भिजू
हा नको रे बाबा, लय टाइम झाला, आता वाढला वापस.
भिजू वाटतंय.
बाबा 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 किती पाऊस चालू आहे बाप रे. हे बघा, अरे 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 लय पाऊस चालू आहे ना बाबा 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 बाबा, काय पाऊस चालू आहे बाहेर.
खूप पाऊस चालू आहे तिकडे. कुठे पाऊस चालू आहे का? हे अर्चना, लय पाऊस चालू आहे. तुम्ही कॅरम काढला खेळायला?
यस,
कशाला?
खेळायला.
अरे बाहेर पाऊस चालू आहे, तुम्हाला खेळायचं सुचा लागलं भाई.
मग काय करते पावसात जाऊन
अरे लय पाऊस आहे ना भाई येड्यासारखा.
मग आता पावसाचा महिना आहे तर पाऊसच येणार. पावसाचा महिना आहे तर पाऊसच येणार आहे. आता आपल्या इथं खूप छान थंड वातावरण झालेलं आहे, त्याच्यामुळे दादू आणि प्रज्ञा कॅरम खेळत आहे.
थंड नाही, मुसळधार पाऊस आहे बघा. तुम्हाला अजून एकदा दाखवतो कुठं कुठं पाऊस चालू आहे, सांगा आम्हाला कमेंट करून. हे बघा, बघा पाऊस दिसतोय का? नाही, इकडं नाही दिसणार, इथून लगेच दिसतंय बघा पाऊस. इकडे उजेड असलं जास्त मुळे. हे बघा, हे बघा पाऊस. हे बघा, खूप पाऊस चालू आहे जोरात. आवाज तर येत असेल तुम्हाला पावसाचा. कुठे कुठे पाऊस चालू आहे कमेंट करून नक्की सांगा. खूप म्हणजे खूप पाऊस चालू आहे, जोरात जोरात पाऊस चालू आहे एकदम. तुमच्याकडे पडतोय का पाऊस? हे आपण कापड लावलेलं आहे त्याच्यामुळे इथून तुम्हाला दिसणार नाही पाऊस, म्हणून बाहेरचं जास्त दिसत नाही, इथूनच दिसतंय. तरी पण बघा, हे बघा, हे पूर्ण पाऊस चालू आहे. ते लाईट पुस्तक दिसत असेल तुम्हाला. खूप मुसळधार पाऊस चालू आहे इकडं, कालपासून पाऊस चालू आहे. आणि इकडे आपल्या घरामध्ये पोरं कॅरम खेळत आहेत.
हा.
इकडं अर्चना आहे, इकडं प्रज्ञा आहे.
प्लीज ए मम्मा पण आहे.
मी पण कॅरम खेळते. आता बघू मला पण येते का नाही खेळायला. मी कधी कॅरम खेळला नाही.
हा
तर मला सांगा कमेंट मध्ये दादू, प्रज्ञा आणि आम्ही कॅरम कसं खेळतो. जरा ठेवा
अय दादू, तुला येतो का कॅरम खेळता?
हो, आता झालं तर
हट,
पटापट ठेवा लवकर चला.
लय भारी आहे.
तर युट्यूब फॅमिली, सर्वांचे जेवण झाले का?
सात आहे,
आमचे जेवण झालेले आहेत. आता आम्ही खेळतोय कॅरम टाइमपास म्हणून, कारण आता पाऊस पडतोय म्हणून आमचं सिग्नल नाही दिसत आहे, टीव्ही बंद आहे.
नऊ आहे,
टाइमपास साठी आम्ही खेळायला लागलो कॅरम. तर कमेंट मध्ये मला नक्की सांगा कॅरम कोण चांगला खेळतो.
एक दोन तीन
टीव्ही एवढ्या पावसात चलत नाही.
टीव्ही चालत नाही ना. आणि आता दुसरं काय
चार पाच सहा
अरे काय पाऊस चालू आहे यार, लय पाऊस चालू आहे बाहेर.
फॅमिली, चला पटापट अर्चना चॅनलमध्ये लाईव्हला या लवकर लवकर.
हा
आणि माझा व्हिडिओ कुठून कुठून बघताय मला कमेंट मध्ये नक्की सांगा. आपल्या लाईव्ह व्हिडिओला लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओला पण लाईक करा. नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
एक पावडर.
तर चला आता आम्ही घेतो कॅरम खेळायला.
अरे कवड्या लावा नीट, कवड्या लावता येतात का?
या
येतात ना हो.
दाखवा बरं.
आपला तसं नाही, तसं नाही.
मी कधी कॅरम खेळला नाही, पण आता पोरं लय वेळचं बोलतात मला खेळ खेळ खेळ. म्हणलं आता त्यांचं मन शांत करण्यासाठी खेळते थोडं कॅरम.
हा
पावडर
पावडर ते तिकडे असेल बघ.
लय घसरायला नाही.
चला युट्यूब फॅमिली लाईव्हला या आपल्या पटापट. जेवण झाले का?
कॅरम कसा आहे बघा. अरे वा, प्रज्ञाला येतात कवड्या लावता बघा.
हे बघा.
ला- बरोबर लावलेत का प्रज्ञाने कवड्या? बघा, एकदम बरोबर लावलेत रे.
प्रत्येक कवडे लावलेले आहेत बघा व्यवस्थित सगळ्या.
प्रज्ञाला येतात यार.
आता खेळायच्या पटापट.
मग
चला पटा लवकर.
हा
कुठे आहे? अरे असू दे, चला.
काय नाही,
काय नाही करत, ये पावडर शोधतोय तो.
पावडर
ते ये इकडे जाऊ दे.
काय नाही घसरायला. खेळ खेळ खेळ.
चला खेळा आता.
तू कुठे ठेवलंस पावडर?
खेळायला बोलव.
जाऊ दे.
मी खेळू.
मी बस.
चला लवकर लवकर लाईव्हला. सगळे गेले काय लाईव्हचे बाबा? या लवकर लवकर.
युट्यूब फॅमिली कोणी जाऊ नका लाईव्ह, कारण मला कॅरम सांगा कोण चांगलं खेळतंय बहिणीनो भावानो.
खेळ.
मम्मा फोडायचं नाही.
आय, अर्चनाला खेळताच येत नाही.
अहो त्याला कोणी फोडलंच नाही अजून.
दादू बघ कसा खेळतोय दादू आपला.
हा म्हणजे फोडत नाहीत ना ते, फक्त आईच्या कवड्या काढते.
ते बघ आहे का, बघ तरी कवडी मारली म्हणजे गेलीच पाहिजे.
बरं आता आता मी फोडणारच नाही जाऊ.
आता बघ ना हुकला.
आ!
पण सगळ्यात शानदार तेच खेळणार तुमच्यामध्ये, तुम्हाला नाही खेळता येत. पाऊस बी कमी झालाय आता,
मी मी बी फोडणार नाही आता.
आ.
जाऊ दे याला.
पाऊस बी कमी झाला रे,
एक युट्यूब फॅमिली पटापट या लाईव्हला.
वाचली वाचली.
चला आपल्या लाईव्हला या लवकर लवकर, कुणी लाईव्ह वरून जाऊ नका. आणि या ताईला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, लाईव्हच्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट मध्ये सांगा माझे व्हिडिओ कुठं, माझे लाईव्ह व्हिडिओ कुठून कुठून बघताय.
आणि मारलं.
तुमच्याकडे पाऊस पाणी आहे का? आमच्या इकडे खूप पाऊस चालू आहे, तुम्हाला तर आता दाखवलंच असेल आम्ही.
हे
म्हणून घरामध्ये कॅरम खेळतात.
काय करावा, टाइमपास साठी खेळायला लागलो आम्ही.
अच्छा लाईट नाही म्हणून,
लाईट आहे ना हो, लाईट का बळच हे करायला.
मी
पाऊस नाही, पाऊस आहे बाहेर म्हणून असं म्हणायचं होतं मला.
हा
लाईटच आलं.
मी बी नाही फोडणार, जा, मला नाही करा फोडायचं.
मी तीस कवड्या काढल्या, मग दादूनी तीस आणि मम्मानी
मी बी
आय
मला खेळताच येत नाही, मी एक पण नाही काढली.
मम्मी खेळली. ओय मम्मी
म्हणजे मी तुम्हाला
दा
खेळली तू. मम्मी खेळली. मी तुला दिलं टायगर.
मी फोडते आणि हे
ए ए घरात चल, होय चल चल बघ घरात.
फोडा ना रे, फोडा नाही, फोडा नाही,
हे बघा ती लगेच येते घरात. हे बघा आली का नाही? हा चल तिकडे जाऊन बस एक साईडला.
फोडू नका तुम्ही, मला काय करायचं नाही, मी बी नाही फोडत.
मी पन्नास रुपये निघले.
दादूच्या पन्नास कवड्या निघल्या.
माझं एक बी नाही निघले आज माझं.
लाईव्ह ऍड करा, लाईव्ह ऍड करा पटापट.
अहो युट्यूब फॅमिली पटापट या लाईव्हला, लाईव्ह थांबू नका, मी कॅरम खेळते.
हा लवकर लवकर लाईव्हला या, आहे का नाही?
लवकर लवकर या लाईव्हला आपल्या. अरे वा,
साठेनगर मधून कोण कोण बघतंय लाईव्ह आमचा, कमेंट करा. <laughs>
साठेनगरमध्ये कोण कोण असते ना आमच्या ओळखी पाळखीचे तर कमेंट मध्ये सांगा की आम्ही तुमच्या एरियातलेच आहोत.
आ, पळून चालले काय साठेनगरचं नाव घेतलं. <laughs>
अरे माझी कवडच का नाही दादाचं दे लुडो मला. टायगर,
हम्म
काय माझे निघले बाबा, पन्नास रुपये निघले.
टायगर कुठे येते दुसरा?
तुझे किती निघले?
पन्नास.
हा दादू तुझे रे फक्त पन्नासच.
पन्नास. आणि मम्मीचे वीस.
आता ही कवडी जाते मम्मीला. हा चाळीस झाले ना आता,
वीस मम्मीचे वीस.
आणि आता वीस काढलेले.
नको पडू. वीसच काढलेस मम्माने.
तुम्ही फोडत नाही ते लोक, मलाच फोडावं लागतं, कवडं सगळे हेच काढते.
हा हा
युट्यूब फॅमिली लाईव्ह जाऊ नका, पटापट या सगळ्यांनी लाईव्हला. जेवण झाले का तुमचे सर्वांचे?
आता आपण दोघं येऊ लाईव्ह.